बऱ्याचदा तुम्ही आळूवडी खाल्ली असेल, पण मी आज ह्या पद्धतीने घेऊन आली आहे, म्हणजे 101% वेगळी पद्धत आहे. याआधी तुम्ही कधीही खाल्ली नसेल किंवा बघितलीसुद्धा नसेल अशा पद्धतीने झटपट होणारी आळूवडी आहे, जेणेकरून खूप वेळ लागतो आळूवडी करायला. त्याच्या 2-3 स्टेप केल्यानंतर आपण ती आळूवडी खातो, पण मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने आळूवडी दाखवणार आहे आणि ही सगळ्यांनाच आवडेल अशी आळूवडी तयार होते. आणि इथे आपल्याला न वाफवता न तळता अशी आळूवडी इथे तयार होणार आहे. त्यासाठी बघा मी इथे पानं घेतली आळूची. आता ही छोटी छोटीच पाने बघू शकतात आणि हे आपण 7 ते 8 आळूची पानं घ्यायची आहे. आता त्याच्या आधी आपण असं देठ आहे ते आपल्याला चाकूने कट करून घ्यायचं आहे, म्हणजे त्या देठामुळे सुद्धा घशाला खाज येऊ शकते. तर आपण पहिल्यांदा हे सर्व देठ आपण काढून घेणार आहे आळूच्या पानाची आणि त्यानंतर आपल्याला हे बारीक करून घ्यायचे. ही रेसिपी बघा तुम्ही पहिल्यांदा बऱ्याचदा आळूच्या वड्या खाल्ल्या असेल, पण ही रेसिपी तुम्ही एकदा जर बनवली ना तर हमेशा ह्याच पद्धतीने आळूची वडी ट्राय करशाल, कारण की मुलांना सुद्धा ही रेसिपी खूप आवडते किंवा तुमच्या घरी जरी पाहुणे आले त्यांना जर सुद्धा खाऊ घातली तर ते सुद्धा आवडीने खातील आणि तुम्हाला ही रेसिपी नक्कीच विचारतील. तर बघा आपल्याला फक्त आळूचे पानाचे 2 तुकडे करून घ्यायचे आणि आपल्याला ह्या पद्धतीने बारीक बारीक कापून घ्यायचे. आता मी हे आळूचे पानं सर्व चाकूने कट करून घेते. बघा आळूची पानं ही गावठी आळू आहे आणि त्यामुळे तिची पानं पण छोटे छोटेच आहे. आता तुम्हाला किती पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आता ही छोटी पानं म्हणजे 8 पानं आहे. आता आपण हे सर्व कापून घेतलेले. त्यानंतर आपल्याला हे मिक्सरमध्ये आपल्याला हे बारीक करून घ्यायची. याची छान अशी पेस्ट आपण याची बनवणार आहे. सगळे आळूचे पानं आपले कापून मस्त तयार झालेले. त्याआधी आपल्याला स्वच्छ धुवून सुद्धा घ्यायचे. त्यानंतर आता हे मिक्सरमध्ये मी सर्व आळूची पानं घालून घेतली. त्यानंतर बघा याच्यामध्ये आपल्याला लसणाच्या 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, अद्रकचे छोटे छोटे 4 तुकडे, 7 ते 8 हिरव्या मिरच्या, चवीनुसार 1 चमचा मीठ आणि मोठा चमचा साखर घालायची. म्हणजे आपल्याला आळू खाताना, आळूच्या वड्या खाताना खाजसुद्धा येणार नाही. आता बघा हे एकदम बारीक करायचे आणि बारीक करताना त्यामध्ये मी अर्धा ग्लास इतकं पाणीसुद्धा घालून घेतले आणि एकदम मस्त एकदम बारीक पेस्ट याची तयार झाली. आणि बघा कलरसुद्धा किती छान हिरवा गार आलेला आहे. नाही तर आपण आळूची वडी करतो तेव्हा थोडासा काळसर आपला आळूच्या वडीला कलर येतो, कारण की आपण जेव्हा तळतो किंवा वाफवतो त्याचा कलर निघून जातो. पण याचा कलर बघा तुम्ही छान असा हिरवागार आपला कलर आलेला आहे. यामध्ये आपल्याला पाणी घालून मी इथे 1.5 ग्लास पाणी वापरलं. त्यानंतर 1 कप आपल्याला इथे बघा बेसन घालायचं आहे आणि ह्या पद्धतीने त्याच्या गाठी वगैरे फोडून घ्यायच्या. आपल्याला छान अशी पेस्ट करून घ्यायची. जसं लागेल तसं तसं मी त्यामध्ये पीठ घालत जाणार आहे. आता इथे 1 कप आपण पीठ घातलेलं आहे. अजून याच्यामध्ये मी पीठ घालते कारण की हे खूप पातळ आहे. तर परत 1 कप असं मी 2 कप इथे पीठ घातलेलं बघू शकता. आणि आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
आपण त्याच्यामध्ये बेसन घातलं तरी त्याचा कलर अजिबात चेंज झालेला नाही. आपण बेसन घालून छान मिक्स केले तरी त्याचा छान असा हिरवागार असा कलर तसाच आहे, बघू शकता तुम्ही. आता बघू शकता छान असं बॅटर आपलं तयार झालेलं आहे, एकही गाठ राहिली नाही. बाजूचं पीठ आहे ते सुद्धा मी याच्यामध्ये मिक्स करून घेतले. आता पुढे काय करायचं आहे ते मी तुम्हाला सांगते. तर आता छान असं मी फेटून घेतलेलं आहे ह्या पद्धतीने. इतकं घट्ट असं पाहिजे, खूप घट्ट पण नको आहे आणि खूप पातळ पण नको आहे. आता मी तुम्हाला चमच्याने दाखवते. हे बघा, या पद्धतीने तयार झालं पाहिजे, असंच तयार झालं पाहिजे, म्हणजे आपलं पीठ व्यवस्थित शिजलं जातं. तर आता आपल्याला काय करायचं आहे पुढे, तर मी तुम्हाला दाखवते. सर्व बाजूचं पीठ एका ठिकाणी जमा करून घ्यायचं आपल्याला आणि हे पीठ आपलं तयार आहे. तर आता बघा, आता गॅसवर आपल्याला कढई ठेवायची आणि कढई आपल्याला जाड बुडाची वापरायची. त्यानंतर 2 चमचे तेल घ्यायचे. आपण भाजीला वापरतो तितकंच तेल घ्यायचं आहे, जास्त तेलात आपण करणार नाही. तर इथे 2 चमच्यात आपण तेलामध्ये आपण हे बनवतोय. तर आता बघा, सगळं जे बॅटर आहे आपलं आळूच्या पानाचं आणि बेसनचं ते सर्व आपण याच्यामध्ये घालून घ्यायचं. आता इथं अजिबात पाणी वापरायचं नाही आहे, तसंच आपल्याला हे गरम करायचं आहे. गरम करताना मीडियम गॅस ठेवा, जसजसा लागेल तसा कमी जास्त तुम्ही करू शकता. तर आता बघा, जसजसं आपण गरम करत जाऊ तसतसं ते घट्टसुद्धा होणार आहे आणि आतून व्यवस्थित शिजलंसुद्धा जाणार आहे. तर आता बघा, बऱ्याचदा काय होतं, आळूच्या वडीला खाज येते जेव्हा आपण खातो तेव्हा, पण आपण ह्या पद्धतीने जर केलं तर अजिबात घशाला खाज येत नाही आणि आळूची वडीसुद्धा खूप मस्त होते. तर बघा, मी छान असं परतून घेते.
घट्ट.
झालेले बघा बॅटर ह्याच पद्धतीने झालं पाहिजे. 2 ते 3 मिनिटात एकदम मस्त असं घट्ट तयार होतं. त्यानंतर आपल्याला इथे काय करायची, आता वाफ काढायची आहे. गॅस कमी ठेवायचा आहे, कमी गॅसवर आपण इथे मस्त 5 मिनिटं वाफ काढू. वाफ काढल्यानंतर तुम्हाला मी दाखवते. हे बघा, कलर त्याचा अजूनसुद्धा मस्त हिरवागार तसाच आहे. आता बाजूचं कडेचं आपल्याला हे सर्व उलातणीने आपल्याला हे गोळा करून घ्यायचं आहे आणि हे बॅटर छान वाफेमुळे ते शिजून गेलेलं आहे. आणि आता आपल्याला एका पोळपाटाला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, कारण की आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. त्याआधी आपण इथे पोळपाटाला तेल लावून घेऊ. तुम्ही ताटावर किंवा परातीवर सुद्धा करू शकतात. तर आता आपण हे बॅटर गरम गरमच तसंच लगेच काढून घ्यायचं आहे आपल्याला. आता मी हे सर्व काढून घेते, बघू शकतात. आणि थोडंसं मळून घ्यायचे, कारण की त्याला थोडेसे चिरा आहेत, आपल्याला असं मऊ झालं पाहिजे, असं आपण मळून घ्यायचं आहे. जर असं मळलं जात नसेल तर कॅरी बॅगला थोडंसं तेल लावा आणि तेल लावून त्यामध्ये आपण हे मळून घेऊ शकतो छान असं. आता बघा, इथे सर्व पीठ मी छान असं मळून घेतलेलं आहे आळूच्या वडीचं. आता हे आपल्याला छान असं थापून घ्यायचं आहे आणि एकदम हलक्या हाताने थापणार आहे, कारण की बॅटर आपल्याला जसं पाहिजे होतं तसंच तयार झालेले आहे. आणि बघा, हे मस्त व्यवस्थित गोल आकारात आपल्याला थापून घ्यायचं या पद्धतीने आणि नंतर आपल्याला हे लाटण्याने हलक्याच हाताने आपल्याला हे लाटूनसुद्धा घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला लाटूनसुद्धा दाखवते बघा. हा आपण सगळं हे लाटून घेऊ आणि छान असं थोडंसं पातळसर करून घेऊ आणि बघू शकतात एकदम मस्त असं तयार झालेले हे. तसंच चवीलासुद्धा खूप छान लागतं हे आणि झटपट होतात आणि खूप वेळ लागत नाही. बघा तुम्ही किती पटकन झालेले. आळूच्या वडीचे पानं वळायची गरज नाही किंवा तुम्हाला वाफवायची सुद्धा गरज लागलेली नाही आहे. एकदम झटपट अशी ही वडी तयार होते. तर आपण ही सर्व मस्त लाटून घेतलेली, नंतर त्यावरती छान अशी सफेद तीळ आपल्याला यावरती घालून घ्यायची. दिसायला सुद्धा छान दिसते, तसंच खाताना सुद्धा खूप मस्त लागते ही. आता ही वरतून हाताने प्रेस करून घेते, नंतर आपल्याला ही लाटण्याने थोडीशी लाटली तर मग ती व्यवस्थित चिटकली जाते. आता जर ज्यांना तेलकट खायचं नाही आहे ना त्यांनी ही रेसिपी नक्की ट्राय करा, कारण की इथे बघा आपल्याला अजिबात तळायची सुद्धा गरज नाही आहे. ही एकदम व्यवस्थित अशी शिजलेली आहे, त्यामुळे ती आळूवडी खाल्ल्यावर कुठलाही त्रास होणार नाही आहे किंवा इतकी मस्त लागणार आहे, तुम्हाला खाताना समजणारसुद्धा नाही की तुम्ही ही आळूवडी ह्या पद्धतीने बनवून इतकी छान अशी लागते. आणि बघा मी अशा छान अशा वड्या पाडून घेते त्याच्या, आपण जशा पातोड्याच्या वड्या पाडतो सेम त्याच पद्धतीने ह्या वड्या पाडून घ्यायच्या आहे. आणि जर तुम्हाला आपण रशी पातोड्या करतो ना सेम त्याच पद्धतीने रशी जर बनवलं आणि त्या रशीमध्ये सुद्धा आपण ह्या वड्या सोडू शकतो आणि खूप मस्त अशी आपली परत एक छान अशी रेसिपी तयार होऊ शकते. आणि तुम्ही अशा नुसत्यासुद्धा खाऊ शकतात, तुम्हाला खाताना कळणारसुद्धा नाही, इतकी छान टेस्ट येते. आणि तुम्ही ही एकदा जर ट्राय केली तर नेहमी तुमच्या घरी ही रेसिपी बनवली जाईल, इतकी सोपी पद्धत आहे आणि तशीच खूप पटकनसुद्धा होते. तुमच्या जरी घरी कुणी पाहुणे जर आले तर त्यांना जर तुम्ही खाऊ घातली तर त्यांना ही लवकर समजणारसुद्धा नाही, इतकी सुंदर लागते ही रेसिपी आणि त्यांना ही रेसिपी नक्कीच आवडेल, कारण की चवीला तर अप्रतिमच लागते, तशीच दिसायला पण खूप सुरेख दिसते. बघा ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक आणि शेअर आणि कमेंट करा. आणि अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला savita food and art ह्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि पितृपक्षामध्ये तुम्ही ही नवीन रेसिपी नक्की ट्राय करून बघा. मला तर वाटतं ही रेसिपी नक्कीच आवडली असेल. झटपट आपली आळूची वडी तयार आहे, न वाफवता न तळतासुद्धा आपली आळूची वडी इथे तयार झालेली आहे. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.